नमस्कार, मी वेदश्री पवार. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ठाण्यामधील चैत्र नवरात्र उत्सव 2025च्या तिसऱ्या दिवशीची बातमी प्रस्तुत करत आहोत. आजच्या मंगलमय संध्याकाळी ठाण्याच्या देवीच्या पूजेचा आरंभ हा खासदार राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आला, तर सायंकाळची आरती ही आमदार सुनील शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सुरेल आणि रंगतदार संगीतमय रात्र सुरू झाली. भोजपुरी लोकसंगीत नाईटमध्ये सुप्रसिद्ध लोकगायक शिवम पांडे, लोकगायिका ममता उपाध्याय यांनी त्यांच्या सुमधुर गायिकेने रसिकांना मंत्रमुग्ध केले. पारंपरिक भोजपुरी लोकसंगीताच्या सुरेल लयीत प्रत्येकजण समरस होऊन भक्तिरसात रंगला. हे अनोखे दृश्य जिथे भक्ती आणि सांस्कृतिक वारसा यांचा संगम अनुभवायला मिळाला. तसेच या रात्रीच्या उत्सवात भोजपुरी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार समारंभही आयोजित करण्यात आला होता.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
उत्तर भारतीय सारे लोग दोनों हाथों से उठाएंगे और तालियों के साथ.
जय जय उत्तर प्रदेश. आज थाना हमनी के संस्कृति के प्रदेश हो. आज वैसे तो हम लोग कई कार्यक्रमों में आते जाते रहते हैं अनिल भैया. गर्व की बात है कि महाराष्ट्र में भी हमारे भाषा का सम्मान हो रहा है. एक बार राजन बेचारे जी के लिए ताली बजा दीजिएगा और कहिएगा, हाथ में त्रिशूल गरवा अरे सोनवा के हार, रूपवा मनवा मोहत बा, रूपवा मनवा मोहत बा, देवी दुर्गा का गरबा, रूपवा मनवा मोहत बा, देवी दुर्गा का गरबा. हाथ में त्रिशूल गरवा, हाथ में त्रिशूल गरवा, सोनवा के हार, रूपवा मनवा मोहत बा, रूपवा मनवा मोहत बा, देवी दुर्गा का गरबा, रूपवा मनवा मोहत बा, देवी दुर्गा का गरबा, रूपवा मनवा मोहत बा. हाथ में त्रिशूल गरवा कि सोनवा थोड़ा थोड़ा हम झूलनवा झूली झूली ना. के दरिया मैया लाडली झूलनवा.
ओ झूला झूले सात बहिनिया नीमिया की डार, झूला झूले लागे बड़ी मन भावन, माहे पुरवा बयार, लागे बड़ी मन भावन, माहे पुरवा बयार. माँ के दरबार में सभी मिलकर एक साथ, सभी मिलकर एक साथ गाएंगे.
हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार.
3, 2, 1, go!
Three, two, one, go!
नवरात्रीच्या निमित्ताने विचारे साहेबांनी, शिंदे साहेबांनी जे सन्मान आमचा केला आहे, त्यासाठी आम्ही खूप खूप आभार मानतो तुमचं आणि
Two, one, go!
के लोग, उसके लिए हमारे सांसद आदरणीय राजन विचारे साहब का विगत कई वर्षों से ये कार्यक्रम चल रहा है और हमारा समाज इसके लिए उनके साथ है। हमारे राज्य से लोग विदेश से, यहाँ से, मीरा रोड से, भाईंदर से, नई मुंबई से, हर जगह से लोग आए हुए हैं।
सर, क्या कहेंगे, कितने साल से ये उत्तर भारतीय लोगों के लिए अवार्ड मिल रहा है, क्या कहेंगे?
जब से चालू हुआ तब से ये साथ देते हैं उत्तर भारतीय, जैसे आगरी कोली समाज के लिए करते हैं, वैसे हमारे उत्तर भारतीय समाज के लिए भी राजन विचारे साहब कई सालों से ये कार्यक्रम कर रहे हैं।
जो 30 वर्षापासून वकिली व्यवसायात आहे आणि जवळजवळ 30 वर्षापासून सामाजिक काम करतोय, तर मला असं वाटत होतं की हे जो पुरस्कार आहे हे फक्त शिवसेनावाल्यांना देत आहे.
लेकिन बड़े दिन के बाद भोला भैया से भेंट हो, भोला भैया छोट भाई सोचबो ना किए,
पण पहिल्यांदा मी सोशल वर्क बरोबर काँग्रेसचं पण काम करतोय.
कुल केवल अकाउंट में रखा है।
राजन विचारे साहेबांनी आता आमचा सत्कार केला. माझा असा जो विश्वास होता की फक्त शिवसेनावाल्यांना देत आहे, आज तो हे झालाय आणि सर्वांना देत आहे, त्यासाठी धन्यवाद.
लेकिन इंद्रदेव मान ही नहीं।
चांगले यांचा कार्यक्रम असतो, कार्यक्रम असतो यांचा आणि जे धार्मिक कार्याबरोबर सामाजिक लोकांना एकत्र घेण्याचा जो यांचा कार्यक्रम आहे ते स्तुतीय आहे. त्यांच्यासाठी त्यांचा खूप आभार.
देवीच्या दर्शनाला आलेले सगळे भाविक मंडळी, बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी नेहमीच मराठीचा सन्मान केला आहे, मराठीला आपली मानली आहे, अशा सर्व हिंदी भाषिक समाजसेवकांचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आला. खरं म्हणजे गेली 30 वर्षे या ठिकाणी ही चैत्र नवरात्री साजरी होते.
मला असं वाटतं की उत्तर प्रदेश असेल किंवा अन्य हिंदी भाषिक असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती चैत्र नवरात्री साजरी होते. परंतु महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं ह्या चैत्र नवरात्रीची ओळख करून दिली असेल तर ठाण्यातील राजन विचारे यांच्या या नवरात्री उत्सवानं. पहिला उत्सव आपल्याकडे, मला वाटते त्यानंतर आमच्या मुंबई शहरामध्ये काही ठिकाणी हे उत्सव सुरू झाले आणि त्यामुळे आजच्या या उत्सवाला निश्चित एक वेगळं महत्त्व आहे. ठाण्यासारख्या बहुभाषिक अशा या शहरामध्ये चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने या व्यासपीठावरती मराठी कार्यक्रमांची रेलचेल असते, हिंदी भाषिक येतात, या ठिकाणी वारकरी संप्रदाय येऊन गेले, अन्य कोळी समाज येऊन गेला, अन्य वेगवेगळ्या भाषिकांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि त्यामुळे केवळ धार्मिकता नाही तर सामाजिकता आणि सामाजिक एकता काय याचे एक चांगलं दर्शन या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असते. आई अंबेच्या चरणी मी ही प्रार्थना करतो, कारण राजन विचारेंसारखे नेते यांची शिवसेनेला जास्त गरज आहे. शुक्लासाहेब बरोबर आहे ना? आणि त्याचसोबत ठाण्यासारख्या या शहरामध्ये विचारें साहेबांसारखे लोकप्रतिनिधी जेव्हा कार्यरत असतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं समाज आणि लोकप्रतिनिधी यांचा चांगला मेळ आपल्याला बघायला मिळतो. तो अलीकडच्या काळामध्ये तुटलेला आहे. परंतु अंबेमातेच्या चरणी ही प्रार्थना आहे की ही तुटलेली शृंखला आहे, साखळी आहे, ती पुन्हा एकदा जोडली जाईल. पुन्हा एकदा राजन विचारेंसारखे लोकप्रतिनिधी या शहराला मिळतील आणि लोकांच्या सामाजिक गरजा पूर्ण होतील अशी तिच्या चरणी मी प्रार्थना करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मलाही या ठिकाणी सन्मानित केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने समस्त ठाणेकरांना सदैव सुख आणि आनंद लाभो अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पुढील दिवसांची सुद्धा सांस्कृतिक धारा जर तुम्हाला अनुभवायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.